नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जनतेच्या ज्वलंत विषयावर सुरू असलेले आंदोलन तीन दिवस झाले तरी सुरूच. भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी आंदोलनावर ठाम. भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी वाडा तालुका कमिटीच्या वतीने वाडा प्रांत कार्यालयावर बेमुदत ठिय्या आंदोलन आठ एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरू आहे. आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस. आंदोलनकर्त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या असता रस्ते, रेल्वे मार्ग, बस वाहतूक, सुरक्षा, शिक्षण, आरोग्य, पाणी, खास करून जीवन मिशन योजनेअंतर्गत झालेला भ्रष्टाचार, रहिवासासाठी जागा म्हणजे वनपट्टे, रोजगार, प्रदूषण, कंपन्यांच्या संदर्भातील विषय अशा विविध मागण्या मागण्यासाठी आंदोलन सुरू आहे. आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील असे comrade Chandu Dhangada, comrade Prakash Chaudhari, comrade Dilip Gotarne, comrade Anil Patil, comrade Damu Batra तसेच कार्यकर्ते पदाधिकारी यांच्याकडून सांगण्यात आले. या आंदोलनाला शेकडो महिला व कार्यकर्ते उपस्थित आहेत. तरी काही दिवसांपूर्वी कार्यपद स्वीकारलेले श्री संदीप चव्हाण प्रांत साहेब या आंदोलनाला कोणत्या प्रकारे व कशा प्रकारे नियोजित म्हणजेच नियंत्रित जनहितकारक करतात हे येणाऱ्या काळात दिसेल. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी वाडा तालुका कमिटी जिल्हा पालघर प्रांत कार्यालयावर बेमुदत ठिय्या आंदोलन मंगळवार आठ एप्रिलपासून सुरू आहे. आपल्यासोबत आहेत
comrade Chandu Dhangada,
comrade Chandu Dhangada, comrade Prakashji Chaudhari तसेच त्यांचे कार्यकर्ते उपस्थित आहेत. काय सांगाल तुम्ही या आंदोलनाबद्दल?
गेले कित्येक वर्ष आम्ही या वाडा तालुक्यामध्ये जनतेचे प्रश्न घेऊन आंदोलन सतत करत असतो, परंतु या वाडा तालुक्यामध्ये आजपर्यंत जे प्रश्न सुटायला पाहिजेत ते प्रश्न आजपर्यंत एकही सुटत नाही. मात्र वन जमिनीच्या संदर्भात बोललं तर वन जमिनीमध्ये आपल्या वाडा तालुक्यामध्ये लोकांची आणि खास करून प्लॉटधारकांची फसवणूक केलेली आहे. जमिनीच्या बाबतीत दोन गुंठे, तीन गुंठे, चार गुंठे या पद्धतीत या प्रांत कार्यालयाकडून वनपट्टे मिळालेले आहेत. त्याच्यामुळे हे आंदोलन आम्ही सतत तीव्रच राहणार आहे. हे आंदोलनाबाबतीत खरं म्हणजे बोलायचं झालं तर या वाडा तालुक्यामध्ये अतिशय रेसलिंगच्या बाबतीत सुद्धा जलजीवनचं जे योजना आहे, मिशन योजना, जलजीवनमध्ये वाडा तालुक्यामध्ये जे काम सुरू व्हायला पाहिजे होते आणि जे अतिशय भ्रष्टाचार झालेला आहे आणि पाणी मिळायला मिळायला घरोघरी नल योजना मिळायला पाहिजे. ते आत्तापर्यंत वाडा तालुक्यात कुठंच असं दिसत नाही की नल योजना सुरू झालेली आहे आणि ज्या टाक्या आहेत, कामं आहेत, ती बंदच पडलेली आहेत. त्याच्यामध्ये अनेक राजकीय पक्षांनी सुद्धा त्याच्यामध्ये भानगडी लावलेल्या आहेत. त्या भानगडी न लावता जनतेकडं पाण्याची पूर्तता व्हायला पाहिजे, ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आणि या वाडा तालुक्यामध्ये एम एस सी बीच्या बाबतीत बोलायचं झालं तर एम एस सी बीनी सुद्धा भरमसाठ वीज बिल आकारलेला आहे. रस्त्यांची कामं तशीच पडले, पाड्या खेड्यावर रस्त्यांची कामं नाही. आणि इथं बघायचं झालं मेन हवे म्हणजे वाडा ते पालघर मनोर आणि वाडा ते भिवंडी हा रस्त्याची परिस्थिती बघितली अतिशय अपघात सुद्धा होत आहेत आणि एका बाजूनी खोदून टाकले आणि दुसऱ्या बाजूनी पूर्ण खड्डे पडलेले आहेत. त्याच्यामुळे डिलिव्हरी पेशंट महिलांची अत्यंत गंभीर परिस्थिती अशी झालेली आहे. आणि डिलिव्हरी पेशंट रात्रीच्या भरामध्ये या वाडा रुग्णालयामधून डॉक्टरची उपलब्ध नस नसताना मग इथून भिवंडीला न्या, ठाण्यामध्ये न्या, सिव्हिलला जाऊ दे, मुंबईला जाऊ दे, तर तो डिलिव्हरी पेशंट रस्त्यामध्ये डिलिव्हरी होतात. त्याच्यामुळे महिलांचा अतिशय धोक्यात जीवन आलेलं आहे. त्यामुळं या सरकारने अतिशय तातडी करून आणि वाडा उपरुग्णालय अशी दर्जा दिला पाहिजे अशी आमची या आंदोलनातून मागणी आहे.
धन्यवाद.
त्याचबरोबर या वाड्यामध्ये ट्रॉफिक अतिशय जास्त आहे, त्याच्यामुळं वाशिंद ते वाडा ही रेल्वे होणं अतिशय गरजेचं आहे. आणि वाडा ते पालघर जिल्हा असल्यामुळे वाड्यावरून हा मार्ग पालघरला रेल्वे जोडण्यात आली पाहिजे, ही आमच्या मागच्या आंदोलनापासूनच मागणी आहे. तर वाशिंद वाडा आणि वाडा ते पालघर ही रेल्वे झाली पाहिजे, अति तातडीने झाली पाहिजे. हे शासनाने, सध्याच्या शासनाने हे खरोखर फार गरजेचं आहे. आणि ही सुविधा जर झाली तर मात्र या संपूर्ण परिसरामध्ये अतिशय योगदान, लोकांना रोजगार मिळेल, लोकांना विक्रीसाठी भाजीपाला, कडधान्य इत्यादी ज्या विक्री भाज्या आहेत ह्या चांगल्या पद्धतीत खरेदी विक्री होईल आणि तो माल भाजीपाल्याचा मुंबईला सुद्धा जाईल. त्यामुळे हे होणं गरजेचं आहे. आणि दुसरं बोलायचं झालं तर या वाडा तालुक्यामध्ये नगरपंचायत आहे, परंतु या नगरपंचायतच्या आजूबाजूचे जे पाडे आहेत, मोंड्याचा पाडा आहे, कवटेपाडा आहे, या पा सोनारपाडा आहे, या रामनगर आहे, या आजूबाजूच्या पाड्यांमध्ये रस्त्यांच्या आजपर्यंत इंग्रजांच्या कालापासून आजपर्यंत नगरपंचायतमध्ये अजिबातच रस्ते झालेलं नाही. त्या ठिकाणी भारत स्वतंत्र झाल्यापासून सुद्धा पाण्याची व्यवस्था सुद्धा आजपर्यंत या वाडा नगरपंचायतमध्ये अजिबातच झालेली नाही. त्यांनी प्रत्यक्ष या प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, नगर अध्यक्ष शिव यांनी ते दुर्लक्ष करत आहेत वारंवार. आणि नगरपंचायतमध्ये पाण्याची व्यवस्था अतिशय गरजेची आहे, तिथे सुद्धा झाली पाहिजे. त्या पद्धतीत वाड्या शहरामध्ये काय होत दिसत नाही. आणि पाड्याखेड्यामध्ये ज्या बसेस आहेत एस टी महामंडळाच्या, त्या बसेस सुद्धा पाड्याखेड्यामध्ये त्यांनी ज्या ठिकाणी मुला मुलांना बसेस पाहिजेत त्या ठिकाणी बसेस मिळत नाही आणि प्रायव्हेट वाहनांमुळे थोडासा त्यांना अतिशय त्रास होतो किंवा दोन दोन तीन तीन तास थांबावे लागतात. उजनी आखाडा आहे, इकडनं बघला तर सोनाला आहे, निशेत आहे, ही ज्या लाईनी आहेत त्यामध्ये अतिशय कठीण अशी परिस्थिती आहे. तर आम्हाला हे बोलायचं आहे की या आंदोलनामध्ये जे आमचे प्रश्न आहेत, गायरान जमिनीचे आहेत, देवस्थान गुरचरणींचे जे पण काय जमिनीचे प्रश्न आहेत ते सुटल्याशिवाय हे आंदोलन आम्ही कदापि मागे घेणार नाही. हे आंदोलन या पद्धतीत तीव्र चालू राहणार आणि आम्ही कधी इथं डचमलणार नाही. आम्ही या ठिकाणी असणार. अटीतटीची वेळ आलीच तर आम्ही विक्रमगड तालुका आणि वाडा तालुका एकच प्रांत असल्यामुळं त्या नक्कीच त्यांना आम्ही या ठिकाणी बोलवू. त्याचबरोबर शहापूर तालुका आहेत, वसई भिवंडे आहेत, तलासरी आहे, डहाणू आहे, पालघर आहे, जव्हार आहे, मोखाडा आहेत. सर्व आमचे कॉम्रेड लाल बावटेचे कार्यकर्ते आहेत. आमचे जिल्हा सेक्रेटरी कॉम्रेड किरण गहला आणि त्याचबरोबर आमचे आमदार विनोद निकोले डहाणू विधानसभेचे, हे सर्वजण फोन करून विचारतात की प्रश्न सुटत नसतील तर आज आम्ही या ठिकाणी येतो आणि पाठिंबा द्यायला सर्व तयार आहेत. आमच्या अखिल भारतीय किसान सभा आहे, जनवादी महिला संघटना आहे, डी वाय एफ आय आहे, एस एफ आय आहे, सी I to आहे, या सर्व संघटनांनी पाठिंबा दिलेला आहे आणि हे आंदोलन आम्ही नक्कीच जोराने सुरूच ठेवू असे मी या ठिकाणी बोलतो. इन्कलाब जिंदाबाद.
लाल बावटे की, लाल झेंडे की, रोजगार आमच्या हक्काचा, रेशन आमच्या हक्काचा, पाणी आमच्या हक्काचा. अरे, भ्रष्टाचार करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई झालीच पाहिजे. पाणीमध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई झालीच पाहिजे.